सुप्रभात. आज सकाळच्या वेळेत आपण मुळ्याचे पराठे करूया. मुळा खिसून घेतला आहे, त्यातलं पाणी काढलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि ही नेहमीसारखी कणिक, त्याच्यामध्ये थोडंसं तांदूळाचं आणि डाळीचं पीठ घातलेलं आहे आणि मीठ आणि तेल घालून घट्ट मळून घेतलेली आहे. ही बघा, ही अशी घट्ट मळलेली आहे नेहमीसारखी. आता ह्याच्यामध्ये तेल कढईवर ठेवलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात जिरे टाकते आणि हा पिळलेला आहे मुळा, तो त्याच्यात घालून घेऊया. ह्याच्यात कोथिंबीर टाकूया, त्यात तांबडं तिखट. आणि थोडंसं धनेजिऱ्याची पावडर. आणि मीठ. आता हे चांगलं हलवून घेऊया. भाजी केलेली ताटात ओतून घेतलेली, गार झाली भाजी. हे असे दोन दोन पोळ्या छोट्या लाटायच्या आणि त्याच्यामध्ये भाजी भरून घ्यायची. मोठ्या याच्यावरती भाजी भरून घ्यायची, मग छोटं त्याच्यावरती करायचं आणि मग कडेने दाबून हे असं दुमडून घ्यायचं सगळं. हे असं दुमडायचं सगळं. हे बघा, हे असं तयार होतं. मुळा किती परतला, पाणी काढलं तरी त्याच्यात पाणी येतच परत, त्यामुळे हे असं दुमडून घ्यावं लागतं. पीठ जरा जास्त घ्यायचं आणि लाटायचं. त्याच्यावर तेल टाकलेली आहे मी एक पराठा, त्याला तेल लावून घ्यायचं. अलगद हाताने करायचं, नाही तर सगळं त्यातलं पाणी थोडंफार राहिलेलं असतं ते बाहेर येतं. हे बघा, आणि हे पराठे लहानच करायचे. हे बघा, असं तयार होतो पराठा. हे बघा.
बोल.
हे बघा, असे गरम गरम दोन पराठे तयार झालेले आहेत. हे सॉसबरोबर नाही तर मेयोनीजबरोबर खाल्ले तरी चांगले लागतात.